जय भीम मित्रांनो, ज्या ज्या वेळेला भारतभूमी खोदली जाते त्यावेळेला तथागतांच्या शिकवणुकीचे अवशेष हे मूर्तिरूपाने सापडतात. पण कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा या तालुक्यात आपल्याला विशिष्ट आकाराच्या डोमवरती सुद्धा, म्हणजे मी ज्या वेळेला आकाशाकडं पाहतो त्यावेळेला सुद्धा बौद्ध शिल्प हे आपल्याला पाहायला मिळतं. याचंच एक महत्त्वाचं उदाहरण पन्हाळा तालुक्यातील कोल्हापूर जिल्ह्यात आपल्याला सापडते. पन्हाळ्याकडून आपण वन विभागाकडे गेलो की शिवाजी युनिव्हर्सिटीचे स्पेस सेंटर इथं आहे, स्पेस रिसर्च सेंटर ज्याला म्हणू. त्या रिसर्च सेंटरच्या डाव्या बाजूला, म्हणजे आपण ज्या वेळेला एंट्री करतो त्यावेळेला डाव्या बाजूला चक्क सम्राट अशोकाच्या माध्यमातून जी निर्माण केलेली राजमुद्रा आपल्याला दिसते ती पन्हाळ्यामध्ये दिसते. हा जो डोम आहे या डोमच्या शेजारी तुम्हाला लक्षात येतं की शिवाजी युनिव्हर्सिटीचे अवकाश संशोधन केंद्र आहे. बी एस एन एलचे टॉवर देखील तिथंच आहे. त्या दोन्हीही ठिकाणी जात असताना डाव्या बाजूला हा जो डोम दिसतो त्या डोमवरती चार सिंह असलेली राजमुद्रा अगदी स्पष्ट दिसते. पण दुर्दैवाची बाब आपल्याला इथं लक्षात येते बंधूंनो की या चार सिंहांपैकी दोन सिंहांचे अक्षरशः असे टवके उडत आहेत आणि दोन सिंह स्पष्ट दिसत आहेत. त्या दोन सिंहांपैकी एका सिंहां एका सिंहाकडे बघितलं तर त्याचे केस जे आहेत ते केस इथं स्पष्ट दिसत आहेत. त्यामुळं एकीकडं भारतातला प्रत्येक नागरिक राजमुद्रेकडं आदर्शाने बघतो, सन्मानाने बघतो. भारताचं प्रतिनिधित्व करणारी ही राजमुद्रा जी आहे ती सांगते की ही बुद्धाची भूमी आहे. राजा सम्राट अशोकाने भिक्खू संघाला त्यावेळेला आदेश दिला होता की तुम्ही बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा चारी दिशेने व्हावा, सिंहाप्रमाणे व्हावा, कट कुठल्याही प्रकारची भीती मनामध्ये न बाळगता व्हावा. हाच या राजमुद्रेचा राजमुद्रेच्या माध्यमातून सम्राट अशोकाने आपल्याला सांगितलेला आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा या राजमुद्रेची निगा राखताना दिसत नाही. त्यामुळं आमची माननीय कलेक्टर असू देत किंवा प्रशासनातले जे जे लोक आहेत, ज्यांना ज्यांना खरोखरच राजमुद्रेविषयी आदर आहे, आपल्या छातीवरती राजमुद्रा असल्यानंतर या लोकांना जेवढा अभिमान वाटतो तसाच अभिमान अशा ठिकठिकाणी संस्कृतीच्या रूपामध्ये ज्या ज्या वेळेला राजमुद्रा सापडतात त्यावेळेला त्या राजमुद्रा जर खराब होत असतील, त्यांचे ऐतिहासिक महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आपण या राजमुद्रेचं संवर्धन करावं. The Buddhist India या चॅनलवरती आपण पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावी. थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.